कल्याण तालुक्यात मुंबई वडोदरा महामार्गाचे भूसंपादन सुरू असताना मोहम्मद शाहिद मिठाईवाला यांच्या नावाने दोन कोटी आठ लाख रुपयांचा बोगस भूसंपादन निवाडा जाहीर केल्याचा आरोप मोहम्मद शाहिद मिठाईवाला व त्यांचे वकील निलेश जाधव यांनी पत्रकार परिषदेत केला. तत्कालीन प्रांत अधिकारी अभिजित भांडे पाटील यांनी या रकमेचा अपहार करून ही रक्कम लाटली. मिठाईवाला हे लाभार्थी नसल्याने त्यांनी अस्तित्वात नसलेल्या बांधकामाचे निवाडा रक्कम पुन्हा सरकार जमा केल्याचे जाधव यांनी सांगितले. या प्रकरणी वकील जाधव यांनी मिठाईवाला यांच्या प्रकरण पाहता अशाच प्रकारे प्रांत अधिकारी भांडे पाटील यांनी भूसंपादनाच्या प्रतिक्रियेत जवळपास दोनशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे. जी रक्कम सरकारी खात्यात जमा झाली पाहिजे या संदर्भात त्यांनी विविध विभागात पत्रव्यवहार करून भांडे पाटील यांची चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावे. या प्रकरणी जाधव यांनी उच्च न्यायालयात ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये याचिका दाखल केली आहे. ही याचिका न्यायप्रविष्ट आहे. या पत्रकार परिषदेत जाधव यांनी एक व्हिडिओ समोर आणला. या व्हिडिओमध्ये तत्कालीन प्रांत अधिकारी अभिजित भांडे पाटील यांनी मिठाईवाला याला भूसंपादनाचा लाभार्थी नसताना पस्तीस लाख रुपये घ्या आणि प्रकार संपवा असे देखील दाखविले. या व्हिडिओमध्ये मिठाईवाला आणि प्रांत भांडे पाटील यांच्या पैशांचा संवाद सुरू आहे, ज्यामध्ये मिठाईवाला देखील पस्तीस लाख ऐवजी पन्नास लाख रुपयांची मागणी करीत आहे. तर अभिजित भांडे पाटील यांनी तुझे नाव वापरले आहे, त्याचे पस्तीस लाख रुपये ठीक आहे, पन्नास लाख रुपये जास्त आहेत असे सांगत असल्याचा दावा जाधव यांनी केले. सध्या अभिजित भांडे पाटील हे शासनाच्या एस आर ए विभागात कार्यरत आहे. याबाबत अभिजित भांडे पाटील यांच्याशी संपर्क केला असताना त्यांनी जाधव व मिठाईवाला या दोघांनी केलेले आरोप हे चुकीचे व बिनबुडाचे असल्याचे सांगितले. तसेच मी माझ्या कार्यकाळात केलेले सर्व निवाडे हे कायदेशीर असल्याचे स्पष्ट केले.
जवळपास दोनशे कोटीचे बोगस निवाडे तयार केलेले आहेत. या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी ठाणे यांची प्रत्यक्ष भेट घेतली होती. D G Worli, anti corruption ऑफिसचे डी जी वरळी यांना आम्ही प्रत्यक्ष भेटून याबाबत माहिती दिली. ईडीच्या कार्यालयामध्ये जीवन शेलार हे स्वतः दिल्लीला जाऊन नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या मुख्यालयामध्ये जाऊन त्यांनी तक्रार दिलेली आहे, व्हिजिलन्स ऑफिसरची समक्ष भेट घेऊन. ठीक आहे, पंधरा ते सोळा ऍप्लिकेशन दिलेले आहेत. आज तागायत अभिजित भांडे पाटील यांच्यावर कोणतीही कारवाई सुरू झालेली नाही अथवा इन्क्वायरी पण कंडक्ट झालेली नाही. शहात्तरचा एक, शहात्तरचा तीन, त्र्याहत्तरचा सदोतीस, त्र्याहत्तरचा चौतीस, त्र्याहत्तरचा पस्तीस. हे अभिजित भांडे पाटील खुद्द आरोपी आहेत. त्यांनी स्वतः हे बोगस निवाडे तयार केलेले आहेत आणि त्याप्रमाणे त्यांनी पैसे मला वाटतं वाघचौरे साहेब यांना भूसंपादनाच्या प्रकरणामध्ये निलंबित केलेलं होतं. मग आता भांडे पाटलांवर अशी कारवाई का होत नाही आणि त्या कोण त्यांना वाचवतंय?
त्याच्यातले आरोपी अजून पोलिसांना सापडत नाही. मला थ्रेटनिंगचे कॉल येतात की तू हे प्रकरण सगळं बंद कर. तरी मी त्याला भीक घालत मिठाईवाल्याला की नाम यूज करने के पैंतीस लाख इनफ है, तुम पैंतीस लाख लेके चुप बैठो. हे व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करणार आहे, तर तुम्हाला ज्याला कोणी हवा असेल मला सांगा, तो व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करायला तयार आहे. आणि
एक मिनिट, झालं का? जाऊ का पुढे?
ऐकून घ्या.
और सर उसने अकाउंट भी जब खोला ना सर उसने, तो भी उसने ये नहीं बताया, उसने ये बोल के गया कि मैं तेरे चालू उनका मुझे पता है, उनका मैं क्या किया।
कल्याण तालुक्यामध्ये मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाचे जे भूसंपादन झालेलं आहे, त्याचे भूसंपादन अधिकारी जे होते अभिजित भांडे पाटील, तत्कालीन भूसंपादन अधिकारी, आता त्यांची बदली झालेली आहे. त्यांनी सुमारे दोनशे कोटीच्या वर बोगस निवाडे तयार करून ती रक्कम लाटलेली आहे. सदर रकमेबाबत आम्ही सदर अपप्र जो मिसअप्रोप्रिएशन ऑफ फंड झालेला आहे त्याबद्दल आम्ही अँटी करप्शन ब्युरो, मुख्यमंत्रीपासून ईडी कार्यालयापर्यंत सगळ्या ऑफिसेसमध्ये तक्रारी दाखल केलेल्या आहेत. इव्हन आम्ही पी I L पण दाखल केलेली आहे, पण आज जागेत त्यांच्यावर काही कारवाई झालेली नाही, इव्हन स्क्रुटिनी झालेली नाही. हा एक बोगस लाभार्थी त्यांनी दाखवला होता. आम्ही ते पैसे सांगितले, हे पैसे आमच्या लाभाचे नाही आहेत, ते पैसे त्यांनी रिटर्न घे घ्यायची नामुष्की तोडवली होती. एक कोटी ऐंशी लाख रुपये त्यांनी शासनाच्या तिजोरीत पुन्हा रिटर्न करून घेतलेले होते. असे किती बोगस लाभार्थी फिरतायत ज्यांच्या अकाउंटमध्ये यांनी पैसे सोडलेले आहेत, त्याचा तपास होणं गरजेचं आहे. त्या
तुम्ही आम्हीच तुम्हाला दाखवले होते ते काय व्हिडिओवर आहे?
माझ्याकडे त्यांचा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट सांगतायत की पस्तीस लाख रुपये घ्या आणि तुमचं नाव वापरण्यापुरतं पस्तीस लाखाची अमाऊंट फार मोठी. आम्ही त्या रकमेला हात लावला नाही, परंतु असे किती लाभार्थ्यांच्या नावाला यांनी पस्तीस आणि करोड कोटी रुपये काढले आणि पस्तीस आणि पन्नास लाख वाटप केले, याचा तपास होणं गरजेचं आहे. त्यामुळे अभिजित भांडे पाटील आता जिथे कुठे बांद्राला असतील त्यांचं तातडीने निलंबन करावं आणि या सखोल या प्रकरणाचा सखोल तपास व्हावा आणि गुन्हा दाखल करण्यात यावा, ही आमची विनंती आहे.
अ, देने के लिए पैसे का लालच दिया गया, क्या मामला है?
जी हाँ, ये तेईस बारह दो हज़ार बाईस को आ, मेरे नाम से बोगस निवाड़ा एस डी ओ कल्याण से आ, निवाड़ा पास हुआ था। उसमें दो कोटी आठ लाख रुपया आ, किसी आ, साजिद रईस के नाम से उनके अकाउंट में ट्रांसफ़र हुआ था।
आठ लाख.
बोगस निवाड़ा था वो। मेरा उसमें कुछ ना ही मेरा बांधकाम था, ना ही मेरी चाली थी, उस उस बांधकाम से मेरा कोई लेना देना नहीं था। हमारे वकील साहब को जब ये बात मालूम पड़ी तो हम दोनों से छानबीन की, तो उसमें सब बोगस दस्तावेज था, बोगस साइन वगैरह सब था पूरा। तो हमने एस डी ओ साहब से ये कंप्लेंट की, तो उन्होंने फिर हमें ये ऑफर दिया कि भाई पैंतीस लाख तुम्हारा नाम का यूज़ करने का इनफ है, आप ये ले लो और आप चुपचाप बैठ जाओ।
हमने माना नहीं, फिर भी हमने तकरार हर जगह डाला उसका पूरा, मगर कुछ कार्रवाई हुई नहीं. बाद में उन्होंने फिर उनको ऐसा लगा कि हम कि मतलब पैसा लेने वाले नहीं है. जब काफ़ी ट्राई किया उन्होंने हमारे साथ, फिर उन्होंने डिसीजन लिया कि भाई पेमेंट इनका रिवर्स करना पड़ेगा, तो उन्होंने पेमेंट रिवर्स का ऑर्डर दे दिया. बस यही बात.
आपका नाम?
मोहम्मद शाहिद मिठाई वाला.
तर समजत होतं नंतर काही एक कॉम्प्रोमाइज झालं पाहिजे. मागे पुढे दोन दोन पावलं मागे, दोन पावलं पुढे, दो पैर आगे दो, क्या बोलते उसको, दो कदम आप आगे, दो कदम वो आगे, कभी मिटेगा ना वो, मिटेगा ही मिटेगा ही वो, मिटेगा ही ना वो.
एक हाँ सही बात है.
आप पाकिस्तानी है क्या या वो पाकिस्तानी है? सब इंडिया के हैं ना, दुश्मन थोड़ी एक दूसरे के दुश्मन है क्या बोलो? आप लोगों ने भी इनके साथ काम भी किया होगा ना पहले, दुश्मनी है क्या कुछ?
नहीं नहीं नहीं, दुश्मनी तो नहीं है साहब उसकी मेरी, मगर उसने तो अंधेरे में ही रखा था सर इसने.
तो फिर क्या, वो अमर की गलती मान रहे.
और सर उसने अकाउंट भी जब खोला ना सर उसने, तो भी उसने ये नहीं बताया. उसने ये बोल के गया कि मैं तेरे चार ही रूम का मुझे बताया था कि उनका मैं कर रहा हूँ
अरे शाहिद भाई आप मुझे बोलो, आपका नाम यूज़ करने के थर्टी फाइव लैक्स ठीक है ना यार, वो तो बोलो ना आप, कंट्रीब्यूशन पूरा उनका है ना, thirty five lakhs is good amount. एक तो आपका वो मैटर सॉल्व हो जाएगा, ये भी ये भी सब निकल जाएगा. ये तो आपका फिर वो इन लोगों को आपका जो कमिटमेंट है वो आप पूरा करते रहो, जो आपको जो रूम बना के देना है वो वो तो आपको बाद नहीं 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 ये अरे नहीं नहीं वो देखो मुझे पता नहीं, लेकिन मैंने आपको वर्ड वर्ड दिया ना कि ये मैटर मैं ख़त्म करूँगा तो ख़त्म.
सर. वो तो वो तो सर मेरा कमिटमेंट तो मैं करना ही सर, मगर ये अभी कल भी सर वो लोग फ़ोन कर रहा है, मतलब ये मैं आप सर, मगर सर जो मेरा था सर मैंने मैं बताया सर, जो मेरी मांग थी मैंने बता दिया सर.
पचास बहुत ज़्यादा हो जाता है शायद, बहुत ज़्यादा होता है पचास कैसे पड़ेगा उनको? <laughs> बहुत ज़्यादा हो गया.
सर सब पड़ेगा सर. अभी क्या सर, देखिए सर देखिए सर, अभी अमर के पास कितना आया कितना नहीं आया सर, कितना उन्होंने दिया या पूरा रखा सर, ये तो मुझे भी नहीं पता है उन्होंने, और कुछ ऐसा कुछ बात भी नहीं की उन्होंने सर.
आपका नाम यूज़ किया ना,
उन्होंने रखा क्या किया क्या नहीं मुझे भी नहीं मालूम सर.
नहीं वो लोग भी है ना, वो लोग भी बिल्कुल वो चीज़ के लिए बिल्कुल इच्छुक नहीं है उसके लिए, वो साजिद इसके लिए हो रहा है, लेकिन वो भी कॉम्प्रोमाइज़ के लिए ही तैयार है.
हम्म,
ये मैं ये मैं आपको बोल रहा हूँ. मैंने कल परसों बात किया ना, बोला आप उनको फिगर बोलने को बोलो, हमको थोड़ा आगे पीछे करके हम एडजस्ट करते हैं,
वही सर मैंने मेरा फिर।
खत्म ही जाएगा ना मैटर पूरा.